त्यांना पहिल्यापासून संरक्षण आहे ज्या पद्धतीने मीडियावरती सगळ्या गोष्टी येतात किंवा प्रॉपर्टीचा ज्या खुलासा होतो किंवा एखादा बाहेरच्या जेव्हा स्वीकार हे लक्षात ठेवलं पाहिजे की त्यांचे कॉन्टॅक्ट कुठपर्यंत आहे अटक व्हायला उशीर झाली अटक झाल्यानंतर सुद्धा जे काही कटकार असताना त्याच्यामध्ये अजून सुद्धा नाव घेतलं म्हणजे मी सुरुवातीपासून एकच गोष्ट सांगतो की एक तर मास्टर माइंड म्हणून ते आहेत आणि दुसरं त्यांना संरक्षण धनंजय मुंडे साहेबांचं भेटतं स्पष्टपणे दिसून येतं ना तुम्हाला तुम्हाला वाल्मिक वरच्यापर्यंत असतं हे तुम्हाला असं वाटतं ज्या पद्धतीने जे सरेंडर होतात ज्या पद्धतीने प्रशासनाला समोर जातात सरेंडर झाल्यानंतर त्यांच्या अंगावरचं तसंच गामजा हातात बोरे तसेच त्यांना लॉकअपमध्ये ट्रि फक्त त्यांच्यापर्यंत तपासायला की थांबतो हा विषय तर पूर्ण महाराष्ट्र बघत आहे ना मनुजन पाटल्याने शाळेवर त्यांच्या संपत्ती विदेशात त्यांची काय काय मनुजन्य पाटील म्हणते की यांची संपत्ती विदेशात ते आहे त्यांच्या आईबात नाही विदेशामध्ये संपत्ति सरकार आता बडा नेता बरं झाले हे सीडीआर मोबाईलची सगळी तपासली त्या कालावधी मधली सीडीआर सी सगळं काही लक्षात सगळं त्यावेळेस प्रशासनाला कोणी फोन केले होते तुम्ही प्रॉपर्टी संदर्भातला सुद्धा जो काही विषय तुम्ही निघतोय तिथे ट्रान्झॅक्शन वर पण लक्षात येईल ना आरोप करण्यापेक्षा ना। जर तपास त्या दिशेने व्यवस्थित घेऊन गेले तिथे दिशा व्यवस्थित ठेवली सी डी तपासले ट्रान्झॅक्शन तपासले तुम्हाला कोण त्याच्या मागे आहेत बोलत असतं लगेच लक्षात येईल कोण आहे पाहिजे ज्या पद्धतीने संपत्ती बाहेर येते ज्या पद्धतीने येते त्या पद्धतीने व्हायलाच पाहिजे असावी असं वाटतं मी तुम्हाला म्हणतो ट्रान्झॅक्शन बघितले सगळ्याच गोष्टी लक्षात येतील आणि तपासामध्ये सुद्धा तपासामध्ये सुद्धा ज्या पद्धतीने त्यांचं वाल्मिक करारच नाव आल्यानंतर तू लगेच वेग कुठेतरी थांबलेला दिसतो किंवा व्हीआयपी ट्रीटमेंट झालेली असते हे मी पूर्णपणे उघडपणे बोललोय की तर मंत्री महोदयांचं वरद हास्य त्यांच्यामध्ये आहे त्यांना भविष्यात आर्थिक ट्रान्झॅक्शन वरती कळून येईल थर्मल प्लॅन जे आहे अनेक अधिकारी आता बदल्या करून घेतात बारा अधिकाऱ्यांनी अर्ज केले आमच्या बदल्या काय वाटतंय हे बघा तू जो काही तिकडचा विषय तिथं आहे आणि त्या भागातल्या लोकांना सुद्धा मी बोध चर्चा केलेली आणि जे व्यापारी असतील ते लोकांमध्ये म्हणजे ते भयभीत झालेत या विषयामुळे आज पहिल्यांदाच कोणतरी पुढे येऊन तिथं आज बोलतात लोक याच्या आधी कधी पुढे येऊन तिथं बोलले नाही आणि हे प्रकरण पुढे आल्यामुळेच बाकीचे लोक तिथं बोलतात म्हणजे एक एक सुद्धा न्यायाची वाट तिथं त्या लोकांची मागणी आहे की या पद्धतीची जी काही चालू आहे ती बनवायला पाहिजे सापडत नाही बघा पोलीस प्रशासनाने जर ठरवलं तर कुणालाही अटक करू शकतं तुम्हाला एवढं चांगलं मला भाई शेवटचा प्रश्न एवढं सगळं घडतंय आहे पळी पळी दोन दिवस बंद होते राडे होतात सगळं होतात मात्र मंत्री धनंजय मुंडे यावर अजूनही काही माध्यमांना बोललेलं नाही अजून समोर आले तुम्ही त्यांना विचारायला पाहिजे हा त्यांचा विषय त्यांनी उत्तर दिलं पाहिजे बोलायला पाहिजे असं वाटतं पाहिजे मी त्यांचं ते आंदोलन करत आंबेडकरी विचाराचे आहेत ह्याच्या आधी सुद्धा हा विषय तिथे झाला होता आणि त्यांचं असं म्हणणं आहे की सर्वांचं लोकांचं की इतर रेल्वे स्टेशन होईल तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या आज त्यांनी सहा दिवस आंदोलन केलं आज आम्ही सगळ्यांनी त्यांना बोललो मी तिथं पत्र दिलेलं आहे आणि आज उपशन त्यांचा माग घेतलेला आहे आणि पुढील बैठक सोमवारी आम्ही या संदर्भातली घेतो